श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. बऱ्याच ताई व दादांचा प्रश्न आहे की त्यांच्यावरचं कर्ज वाढत चाललेलं आहे, कमाई तर करताय, कष्ट तर करताय, घरात पैसा येतोय पण तो टिकत नाहीये, पैशाला बरकत नाहीये, अनावश्यक खर्च जास्त वाढलेला आहे. मग अशा वेळेला नवनवीन संधी मिळणं, जो पैसा येतोय तो टिकावा, चार पैसे मागे पडावेत, पैशाला पैसा लागावा, यासाठी धनप्राप्ती लक्ष्मी प्राप्तीसाठी आजचा जो व्हिडिओ आहे ताई असतील दादा असतील अगदी प्रत्येकासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. हा उपाय केल्यानंतर, ही सेवा केल्यानंतर फक्त आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. कोणतीही पूजा मांडणी नाहीये, कोणताही उपवास नाहीये, कोणतेही नियम असे काही नाहीयेत. अतिशय साधा सोपा हा मंत्र आहे. हा मंत्र आपण जितका म्हणाल, जेवढा म्हणाल, जितक्या दिवस म्हणाल तेवढे जास्त अनुभव आणि पैशाची कामं होताना, अडकलेला पैसा मिळताना याचे अनुभव तुम्ही स्वतः घ्या. बघा, बऱ्याच वेळेला काय होतं की आपण कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण नशिबाची साथ आपल्याला काही मिळत नाही. म्हणजे काय की त्या कष्टाचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळत नाही आणि नुसतं कष्ट करतोय, कष्ट करतोय आणि त्या कष्टाचा योग्य तो मोबदलाच नसेल तर अशा कष्टाला काहीही अर्थ नाहीये. जे आपण कष्ट करतोय त्याचा जर योग्य तो मोबदला आपल्याला मिळाला तर अशा वेळेला आपण म्हणू शकतो की माता लक्ष्मीची माझ्यावर कृपा झाली किंवा नशिबाची साथ मला मिळाली. आणि तीच नशिबाची साथ मिळण्यासाठी हा जो उपाय आहे तो अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. फक्त आपण बघा, उपाय केले, सेवा केल्या आणि आपण कामधंदा न करता झोपून राहिलो तर हे जे उपाय असतात ते काम करत असतात का? तर अजिबात नाही. हे जे उपाय असतात, ह्या ज्या सेवा असतात त्या कशा पद्धतीने काम करत असतात तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवून देण्याचं काम करत असतात. नाही तर बघा, या जगामध्ये कोण असं बसून आहे, झोपून आहे, प्रत्येक जण आपापल्या परीने कष्ट करत असतो, पण प्रत्येकालाच त्याचं हवं तेवढं फळ मिळतं का? बऱ्याच जणांना नशिबाची साथ मिळते तर कोणाला नशिबाची साथ मिळत नाही. मग आपल्याला सध्या नशिबाची साथ मिळत नाहीये ना, मग नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय जे आहेत, या सेवा ज्या आहेत त्या आपण करायच्या असतात. ताई असतील, दादा असतील, तुम्ही दोघंही हा उपाय करू शकता, काही हरकत नाही. तर यासाठी या उपायाला सुरुवात आपल्याला करायची आहे ती म्हणजे शुक्रवारपासून. पण शुक्रवारच्या अगोदर जो मंगळवार आहे, मंगळवारी आपल्याला एक प्रोसिजर करायची आहे आणि त्यानंतर शुक्रवारी आपल्याला हा जो मंत्र आहे तो मंत्र उच्चार करायला किंवा तो मंत्र जपायला म्हणायला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला आपल्याला काय करायचं की तुम्हाला जर हा उपाय करायचा असेल तर येणारा जो कोणता मंगळवार असेल, तुम्ही जेव्हाही कधी हा व्हिडिओ बघाल तेव्हा त्याच्या पुढचा जो येणारा मंगळवार असेल तर त्या मंगळवारच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, भोजपत्र घ्यायचं आहे आणि त्या भोजपत्रावर आता मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे हा जो मंत्र आहे तो आपल्याला लिहायचा आहे. हा मंत्र लिहिल्यानंतर ते मंत्र लिहिलेलं भोजपत्र आहे ते तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर त्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं, शिवलिंगावरती हे भोजपत्र मंत्र लिहिलेलं आपल्याला अर्पण करायचं आहे. त्या अगोदर आपल्या घरातून आपल्याला एक तांब्या पाणी मंदिरात शिवलिंगाच्या तिथे जाताना घेऊन जायचं आहे. शिवलिंगावर सुरुवातीला ते एक तांब्या पाणी अर्पण करायचं, त्याच्यानंतर धनप्राप्तीसाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आणि हे जे भोजपत्र आहे मंत्र लिहिलेले तिथे शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. ते तिथेच राहू द्यायचं आहे, ते आपल्याला घरी वापस वगैरे आणायचं नाहीये. ही प्रोसिजर कधी करायची आहे? मंगळवारी आपल्याला हे करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की भोजपत्र म्हणजे काय आणि ते कुठे मिळेल? तर भोजपत्र जिथे तुमच्या घराच्या आजूबाजूला पूजा साहित्याचं दुकान असेल तर तिथे तुम्ही विचारा, तिथे तुम्हाला इझिली अगदी सहज 20-25 रुपयाला हे जे भोजपत्र आहे ते तुम्हाला मिळून जाईल. आणि ते भोजपत्र आणल्यानंतर कुंकू मिक्स करायचं आहे. आपलं लाल कुंकू घ्यायचं, त्या तुमच्याकडे जर केसर असेल तर केसराची एखादी पाकळी टाकायची, गंगाजलमध्ये किंवा स्वच्छ पाण्यामध्ये ते मिक्स करायचं आणि डाळिंबाच्या काडीने त्या भोजपत्रावर आपल्याला हा मंत्र लिहायचा आहे. आता मी तुम्हाला हा मंत्र सांगते आणि त्याच्यानंतर मग हे लिहून झाल्याच्या नंतर ह्या मंत्राची सेवा कशा पद्धतीने करायची आहे तेही सांगते. तर मंत्र अशा पद्धतीने आहे, ओम ह्रीम श्रीम क्लीम नमः ध्व ध्व स्वाहा. ओम ह्रीम श्रीम क्लीम नमः ध्व ध्व स्वाहा. बघा, थोडंसं स्लोली तुम्हाला सांगते. ओम ह्रीम श्रीम क्लीम नमः ध्व ध्व स्वाहा. हा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देण्याचा प्रयत्न करते. नक्कीच तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा हा मंत्र तुम्ही पेजवर लिहून घ्या आणि त्या पद्धतीने या मंत्राची जी सेवा आहे ती तुम्ही करू शकता. लक्षात राहण्यासाठी काही हा मंत्र खूप अवघड नाहीये, अतिशय साधा सोपा हा मंत्र आहे. पण जसं जसं तुम्ही हा मंत्र म्हणाल तसं तसं जे आपण म्हणतो ना धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग तुमच्यासाठी खुले होताना तुम्ही नक्कीच बघाल. तर आता मंगळवारी आपण भोजपत्राचं केलं, त्यानंतर बुधवार गुरुवार आपल्याला काहीच करायचं नाहीये आणि शुक्रवारपासून हा मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. शुक्रवारी काय करायचं, तुम्ही एक तर सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर हा मंत्र म्हणू शकता किंवा सकाळी जर शक्य नाही झालं तर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते, ज्या वेळेला आपण म्हणतो बघा की माता लक्ष्मी येण्याची वेळ झाली घरामध्ये, तर त्यावेळेला देवासमोर दिवा लावायचा आणि आपल्या देवासमोर जो आपण रोजचा दिवा लावतो तो तर लावायचाच, पण हा मंत्र म्हणत असताना एक तुपाची निरांजन लावायची माता लक्ष्मी समोर किंवा श्रीयंत्रासमोर किंवा आपल्या कुलस्वामिनी समोर, म्हणजे देवघरासमोर एक तुपाची निरांजन सुद्धा लावायची आहे. अगरबत्ती लावायची, आसन घ्यायचं बसण्यासाठी आणि हा मंत्र म्हणायला सुरुवात करायची. हा मंत्र म्हणण्यासाठी कमळगट्ट्याची माळ आपण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ नसेल तर तुम्ही शेंगदाणे घेतले, गहू घेतले मोजण्यासाठी 108 तरीही चालेल. रोज 108 वेळा या पद्धतीने तुम्ही 21 दिवसांचा संकल्प करू शकता, 41 दिवसांचा संकल्प करू शकता किंवा 108 दिवसांचा संकल्प करू शकता.
किंवा संकल्प न करता फक्त पहिल्या दिवशी म्हणजे मंगळवारी आपण ते केलं, शुक्रवारी जेव्हा आपण मंत्र म्हणायला सुरुवात करणार तेव्हा माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की असं असं मी या या गोष्टीसाठी हा मंत्र जप करत आहे आणि मंत्र जप करायला सुरुवात करायची. किती दिवस काय ते बोलायचं नाही, कंटिन्यू तुम्हाला वाटेल तोपर्यंत किंवा तो जोपर्यंत तुमचं कर्ज फिटत नाही किंवा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही या मंत्राचा जप केला तरीही चालेल. यासाठी कोणतंही बंधन नाहीये आणि मंत्र सुद्धा खूप सोपा आहे, तुम्ही ऐकलेलाच आहे. तर संध्याकाळी दिवे लागण्याला किंवा सकाळी जेव्हा म्हणणार आहात तेव्हा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, आसन घ्यायचं आणि हा मंत्र म्हणायचा आहे. तर याच पद्धतीने रोज करायचा आहे. जेव्हा पिरियड्स येतील तर पिरियड्समध्ये हा मंत्र जो आहे तो म्हणायचा नाहीये. सुतक जेव्हा असेल तेव्हा पण हा मंत्र म्हणायचा नाहीये. जेव्हा पिरियड सुतक असेल तर ते झाल्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे आपल्याला हे कंटिन्युटीमध्ये चालू ठेवायचं आणि हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. आता हा मंत्र तुम्ही गावाला वगैरे कुठे गेला, तुम्ही जर तिथे म्हणू शकत असाल देवासमोर दिवा लावून वगैरे तर तुम्ही म्हणू शकता, पण तिकडे तुम्ही म्हणू शकत नसाल तर अगदी तुम्हाला म्हणायचं असेल तर तुम्ही मनातली मनात दिवा वगैरे न लावता म्हणू शकता. पण ते जर तुम्ही संकल्पयुक्त काउंट करत असाल दिवस तर त्याच्यामध्ये ते काउंट करायचं नाहीये, पण सेवा आपली खंड होईल म्हणून तुम्ही तिथे करू शकता. बाकी असे कोणतेही नियम वगैरे नाहीयेत, पण जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करणार असाल 21 दिवसांसाठी वगैरे तर त्यावेळेला मात्र नॉनव्हेज वगैरे खाऊन हा मंत्र म्हणू नका. बाकी म्हणजे याच्यासाठी ब्रह्मचर्य पाळणं वगैरे असे कोणतेच नियम नाहीत, त्याच्यामुळे नियमांचं बंधन नाही सांगितलं तर हा नियम आहे का तो नियम आहे का, स्वतःहूनच नियम लादून घेऊ नका. सेवा करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही देवाला कोणत्याही गुरूंना आपण सेवा किती मनापासून करतोय, किती श्रद्धेने करतोय हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे सेवा मनापासून करण्याला जास्त लक्ष द्या. बाकी इकडच्या तिकडच्या गोष्टींमध्ये हेच का तेच का, मग असंच करू का, मग उद्यापनच कसं करू, हेच कसं करू, अगोदर सेवेला तर सुरुवात करा. आणि या सेवेसाठी कोणतंही उद्यापन वगैरे नाहीये. जेव्हा तुमचं काम होईल, तुमची जी काही इच्छा असेल मनातील ती पूर्ण होईल, तर तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीला किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं देवीचं मंदिर असेल तर त्या देवीचा किंवा आपल्या कुलदेवीचा तुम्ही मान सन्मान जो आहे तो करू शकता. आणि कुलदेवीचा मान सन्मान कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि त्या पद्धतीने तुमचं काम झालं की तुम्ही आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करू शकता किंवा घराच्या आजूबाजूला जी कोणती देवी असेल त्या देवीचा मान सन्मान करू शकता. श्री स्वामी समर्थ.